बुलेटिनमध्ये सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी काँग्रेसच्या कोट्यातून. Nana Patole हेच प्रदेशाध्यक्षपदी कायम राहण्यास अनुकूल असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. Nana Patole आज दिल्लीला जाणार आहेत. कालच पृथ्वीराज चव्हाण यांच्या नावाची प्रदेशाध्यक्षपदासाठी चर्चा जोरदार सुरू होती. पृथ्वीराज चव्हाण यांच्या नावाला हायकमांडकडून ग्रीन सिग्नल असल्याची देखील माहिती मिळत होती. मात्र आज जी माहिती समोर येते त्याप्रमाणे Nana Patole हेच प्रदेशाध्यक्षपदी कायम राहण्यास अनुकूल असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. Nana Patole आज दिल्लीलाही जाणार आहेत. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी संजय तिवारी यांच्याकडून. संजय, प्रदेशाध्यक्षपदाबद्दल काँग्रेसमध्ये नेमकं काय चाललंय?
अगदी बरोबर, अत्यंत महत्त्वाची घडामोड आहे. राजकीय दृष्टिकोनातून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचं अध्यक्षपद कोणाकडे जाईल हाच प्रश्न गेले काही आठवडे चर्चेला जात आहे. N D T V मराठीने सुद्धा सातत्याने त्याचा फॉलोअप घेतला आहे आणि त्याच मालेत एक महत्त्वाची बातमी अशी Nana Patole यांच्या निकटवर्ती सूत्रांकडून मिळते आहे आणि ती अशी की त्यांनी जो त्यांचा आग्रह होता की मला प्रदेशाध्यक्षपद नको, कोणीही ठेवा, माझी काही अडचण नाही, पण मला प्रदेशाध्यक्षपदी राहायचं नाहीये, आता तो आग्रह त्यांनी सोडलेला आहे.
अगदी खात्रीलायक बातमी आपल्याला मिळालेली आहे आणि या ज्या दोन दिवसात ते दिल्लीला राहतील, दोन दिवसात ते पक्षश्रेष्ठींशी भेट होण्याची शक्यता आहे.
हम्म हम्म
काँग्रेस कार्यालयाचं उद्घाटन आहे, त्या निमित्ताने सुद्धा मल्लिकार्जुन खरगे असतील किंवा राहुल गांधी असतील किंवा अन्य कोणी प्रियंका असतील यांच्याशी सुद्धा भेट होतील, त्यांच्या निकटवर्तीयांशी भेट होईल आणि त्यावेळेस पक्ष पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष पदाचा जो विषय आहे तो नक्कीच चर्चेला जाणार आहे आणि आपण अनुकूल असल्याचं ते सांगणार आहे. त्याला महत्त्वाचं कारण असं की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता एप्रिल महिन्यातच होतील असं जवळपास निश्चित मानलं जाते आणि ते पाहता पक्षाची लोकसभा निवडणुकीत आणि विधानसभा निवडणुकीत नेतृत्व केल्यामुळे खडानं खडा माहिती असलेल्या Nana Patole जर अनुकूल असतील तर पक्षश्रेष्ठींची तीच पहिली पसंत असतील, अन्य नावं
हम्म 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 हम्म
तीच पहिली पसंत असतील, अन्य नावं
नाही त्यांना तेवढंसं महत्त्व मिळणार नाही, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आणि एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका समोर आहेत, ते डोळ्यापुढे ठेवून लवकरच दोन दिवसात काहीतरी निर्णय नक्की होईल, पक्षश्रेष्ठींचं मत बनेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे आणि त्यानिमित्ताने नाना पटोलेंनी जो आग्रह सोडलाय तो महत्त्वाचा आहे.
हम्म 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 नक्कीच. हम्म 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 धन्यवाद संजय, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.